गुड मॉर्निंग, नमस्ते. एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आता मी आहे फार्मच्या छतावरती आणि माझे मागे ह्या बघा एक आंब्याचा फांदा पडलेला आहे वरती पत्रावरती. तर रात्री हा आंबा मोडून पडलेला आहे वरती पत्रावरती आणि एक नसीब की पत्र फुटली नाही, एवढा मोठा फांदा पडलेला आहे. अवकाळी पाऊस आला रात्री जोरदार आणि वारा पण खूप होता आणि हा फांदाच मोडून पडला. हा बघा, आता ह्या आंब्याला आंबे काही भाजलेले नव्हते ह्या वर्षी आणि ह्याला ह्या कीड लागलेली होती इथे बघा, ही इथे कीड लागलेली होती आणि तिथे तो मोडून पडला. तर आता ह्याला नीट तोडायला लागेल, छोटे छोटे तुकडे करून काढायला लागेल, नाहीतर पत्र फुटतील. इकडे कोंबड्या आपल्या फिरत आहेत.